एखादा व्यक्ती जॉबमध्ये 8 तास काम करतो आणि जर एका महिन्याचं जर कॅल्क्युलेशन केलं, 8 त्रिक 24 म्हणजे 240 तास काम एका महिन्याचं होतंय. आणि जर 12 महिन्याचं कॅल्क्युलेशन केलं, कॅल्क्युलेशनसाठी आपण 10च महिने पकडूया, 2400 तास होतात. 240 गुणिले 10 म्हणजे 2400 तासाचं काम झालं एका वर्षासाठी. आणि जर एखादा व्यक्ती 40 वर्ष काम करतोय तर 2400 गुणिले 40, 24 चौक 96, 96,000 तासाचं काम पूर्ण त्याच्या आयुष्यामध्ये होणार आहे. म्हणजे 40 वर्षामध्ये तो 96,000 तास काम करणार आहे. पण फॉर एक्झाम्पल एखादी मोठी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये एखादा व्यक्ती काम करतोय, त्या मालकासाठी, कंपनीचा जो मालक आहे त्याच्यासाठी 8 तास काम करतोय, असे त्याच्याकडे त्या कंपनीमध्ये 10,000 वर्कर आहेत. तर म्हणजे एका दिवसाला कॅल्क्युलेशन जर केलं तर 10,000 गुणिले 8 तास म्हणजे 80,000 तासाचं काम एका दिवसाला झालं. आणि तेच जर 3 शिफ्टमध्ये झालं तर 8 त्रिक 24, 2,40,000 तासाचं काम एका दिवसाला होतंय कंपनीच्या मालकासाठी. म्हणून ते लोक पॅसिव्ह इन्कम घेतात. आणि आज आपण रोज स्वतःसाठी 8 तास काम करतोय म्हणून आपल्याला ॲक्टिव्ह इन्कम भेटते. मग जोपर्यंत आपल्या कामाचे तास वाढत नाहीत तोपर्यंत आपण श्रीमंत होऊ शकत नाही. पण आपण 8 तास काम करू शकतो, 10 तास, 12 तास, खूप हार्डवर्क केलं तर 15-16 तास, याच्या पलीकडे आपण जास्त काम करू शकत नाही. तर ह्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? टीमनी वर्क करावं लागेल किंवा आपल्यासाठी कोणीतरी काम केलं पाहिजे. पण मग त्याच्यासाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, कंपनी उभी करावी लागेल आणि मग तिथं लोकांना जॉब द्यावा लागेल, मग लोक आपल्यासाठी काम करणार. पण आपल्या सर्वसामान्य लोकांकडे एवढी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी पैसे नसतात, म्हणून आपण आज जॉब करतो. पण एक जबरदस्त लेवलची इंडस्ट्री आहे मार्केटमध्ये डायरेक्ट सेलिंग. ते त्या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये आपण झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये पॅसिव्ह इन्कम घेऊ शकतो. कशा पद्धतीने घेऊ शकतो त्याच्यासाठी तुम्हाला आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा लागेल. आणि ती इंडस्ट्री काय आहे, कशा पद्धतीने आपण आपले कामाचे तास वाढवू शकतो आणि पॅसिव्ह इन्कम घेऊ शकतो, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. Thank you very much.